Gaganbawada आणि भुईबावडा आणि आजूबाजूचा परिसर आहे ना, इथे अजून एक प्रसिद्ध असं बघण्याचं ठिकाण आहे, ते म्हणजे गगनगड, जिथे आता आपण आलो आहे. आणि आल्या आल्याच तुम्ही बघितलं पूर्ण गगनगड आहे ना हा धुक्यात आहे, एकदम धुक्यात. आता आपण काय करूया, पायऱ्या चढून वरती जाऊया, कारण आरती आत्ता नुकतीच झाली आहे आणि महाप्रसादाची वेळ झाली आहे. तर आपण पटकन दर्शन घेऊया, पूर्ण गड बघूया आणि महाप्रसादाचा लाभ घेऊया. चला. सो हा गेट आहे गगनगडाचा आणि पायऱ्या चढून आपल्याला वरती गडावर जायचं आहे. तर गगनगडाच्या सुरुवातीलाच आहे ना हे म्हसोबा मंदिर आहे. इथे बघा हे रेडा आहे आणि म्हसोबाचं मंदिर आहे इथे. तर आपण थोड्याशाच पायऱ्या चढून वर आलो आहे. ही बघा इथे आपण गाडी पार्क केली आहे, हा गेट आणि पायऱ्या चढून वर आलो आहे. आणि अजून थोडंसं अंतर फक्त बाकी आहे आपल्याला मठाकडे जायला. फक्त आहे ना हा व्ह्यू बघा, हा राईट साईडला करुळ घाट आहे जो दिसत नाही आता धुक्यामुळे, आणि लेफ्ट साईडला Gaganbawada घाट आहे, तोही धुक्यामुळे दिसत नाही आहे. आणि गगनगड आहे ना या दोन्ही घाटांच्या बरोबर मध्याला आहे. तर आजूबाजूला तुम्ही हा व्ह्यू बघितलात ना तर पूर्ण सह्याद्रीच्या रांगा दिसतात, दोन घाट दिसतात, घाटाची ब्युटी दिसते. आणि समोर आहे ना, समोर तिकडे अरुणा धरण प्रकल्प आहे, तो डॅम पण इथनं दिसतो. सो हा आता आत्ताचा सध्याचा धुक्यातला गगनगडाचा व्ह्यू आहे. त्या दगडी पायऱ्या आहेत पण थोड्याशा काही जरा उंच आहेत, त्यामुळे थोडासा दम लागतो, पण अंतर कमीच आहे. पटकन आता आपण पोचू. हे एवढंच स्टेप्स आहेत फक्त, पण पूर्ण गड बघा धुक्यात आहे.
तर एवढी चढण चढून आपण वरती आलो, थकवा जाणवला, पण आता हे समोर बघितलं महाराजांचा मठ आहे आणि थकवा पूर्ण गायब झाला आहे. आपण आतमध्ये जाऊया, महाराजांचं दर्शन घेऊया प्रतिमेचं, आणि मग उर्वरित वरचा गड तुम्हाला मी दाखवतो. तर सुरुवातीलाच गणपती बाप्पा आणि बजरंगबलीची मूर्ती आहे, त्यांचंच दर्शन पहिलं. आता नवरात्र चालू आहे, त्यामुळे मठात देवीची प्रतिमा बसवली आहे आणि घट बसवलेत.
नाही तर ते का नाही, परवा दिवशी हे नाही आणलं होतं का नाही चार्जिंगवालं, डायरेक्ट चार्जिंगची पिन लावायची, तिथं वायरलेस हे ठेवायचं, अडॅप्टर ठेवायचं. त्या पहिल्या महिन्यानंतर
इकडे महाराजांचं आसन आहे. जय गगनगिरीनाथ आहे नमः, गुरुदेव दत्त. हे महाराजांचं आसन आहे. इकडे दोन्ही आहे आणि समोर महाराजांची मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती आणि गणपती बाप्पा आणि देवींच्या मूर्ती आहेत. ही महाराजांची प्रतिमा, अजून एक अजून एक आसन. तो सोबतच चंडेश्वरी देवीची मूर्ती आहे आणि इथे महालक्ष्मी देवीची मूर्ती आहे. एवढ्या जवळून महाराजांचं दर्शन झालंय ना आज, खरोखर धन्य आहे.
इथेच बसूया, तू बसतोय? तर गडावर अशी दगडांमध्ये देवी देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत आणि ह्या तुम्हाला ज्या कलर केलेल्या दिसतात ना, जेव्हा गगनगडावर दत्त जयंतीला उत्सव असतो मोठा, त्यावेळेला ह्या मूर्त्या दरवर्षी परत रिकलर केल्या जातात. आणि ह्या पूर्ण बघितलात ना तर सगळ्या दगडात कोरलेल्या आहेत. आणि इथून पार वरती महाराजांची प्रतिमा जिथे आहे ना तिथपर्यंत आहेत. तर आपण बघत जाऊया. विठ्ठल रखुमाई आहे, गरुड आहे, नाग, ते महाभारताचा सीन आहे, भगवान श्रीकृष्ण सारथी अर्जुनासोबत.
वाघ बीग असेल काय आणि इथे लय काय काय आहे. आणि इथे ना खड्यात बघशील ना अशा आतमध्ये गुहा आहे. अजून त्या आतमध्ये गुहा आहे ना.
तर महाराजांच्या मठाच्या वरच्या बाजूला आहे ना हा ही अशी वास्तू बांधली आहे आणि आतमध्ये आहे ना गगनगिरी महाराजांची हुबेहूब प्रतिमा आहे. तुम्ही बघाल ना तुम्हाला वाटणारच नाही की ती मूर्ती आहे, साक्षात महाराज बसले असं वाटेल. आणि इकडे महाराजांचा अश्वरूढ मूर्ती आहे इथे. तो नुकताच आम्ही गगनगडावर आलो आणि एक भन्नाट व्ह्यू दिसला, तो तुम्हाला दाखवतो. तो व्ह्यू बघा, फक्त करुळ घाटाचा व्ह्यू आहे आणि धुक्यामध्ये कोकणातले घाट रस्ते आणि करुळ घाट कसा दिसतो ना तो बघा. तर हा व्ह्यू बघा, हा खाली आहे ना हा पूर्ण करुळ घाट आहे आणि पूर्ण करुळ घाटाचा जो परिसर आहे ना हा धुक्याने वेढला आहे. हे ढग आणि करुळ घाट आणि सोबत ही सगळी ग्रीनरी, काय दृश्य वाटते हे. आता ह्या दृश्याची तोड तुम्हाला कुठे भेटेल का कोकणाशिवाय? नागमोडी घाट आणि सोबत हे धुकं.
सो आजचा दिवस आहे ना आपला खूप सही दिवस आहे एकदम. अनपेक्षित गोष्टी आहे ना आपल्या बाबतीत घडत गेल्या. आपण जसेच गडावर आलो ना, आरती झालेली नुकतीच, आपण महाप्रसाद केला. आणि हा महाप्रसाद हा दररोज असतो, येणाऱ्या सगळ्या भक्तांसाठी हा महाप्रसाद असतो. तर आम्ही पहिला महाप्रसाद केला आणि वरती गडावर अजून थोडा वरती आलो. आणि हा आता वाजलेत बघा दुपारचे सव्वा दोन झालेत, पण तुम्हाला बाजूला बघून वाटते का दुपार झाली आहे इथे. एवढं धुकं आहे ना ते, एवढं धुकं आहे ना, जबरदस्त माहोल आहे एकदम. आता आम्ही काय करतोय, थोडा ना पाऊस कमी व्हायची वाट बघतोय, कारण आम्हाला अजून गडाच्या थोडं वर अजून महाराजांची नाथपंथांपैकी एक महाराज आहेत, त्यांची समाधी आहे वर, त्या समाधीवर आपल्याला जायचं आहे. हा गड आहे ना आपण पूर्ण कव्हर करणार आहे आणि पूर्ण गड तुम्हाला आपल्या व्हिडिओतनं हा बघायला भेटणार आहे. तर आता आहे ना बऱ्यापैकी थोडं मोकळं झालंय, पाऊस थांबलाय थोडा, पण ढग आणि धुकं अजून आहे तसं आहे. कारण आहे ना आत्ता आम्ही वाट बघत होतो का, कारण हा समोरचा व्ह्यू बघा, हा आत्ता तुम्हाला दिसतोय ना, हा अजिबात दिसत नव्हता. जसं थोडं धुकं कमी झालं ना तर आता आम्ही वरती तिकडे त्या समाधीकडे आपल्याला जायचं आहे. आपल्याबरोबर एक सेवेकरी पण आहे जो आपल्याला तिथपर्यंत नेईल. व्यवस्थित व्यवस्थित आपण दर्शन घेऊया आणि पुन्हा महाराजांच्या प्रतिमेचं दर्शन आपलं अजून बाकी आहे, ते पण करायचं आहे. तुम्ही लोक जास्त जाता वरती, म्हणजे बत्ती वगैरे करायला, बत्ती वगैरे करायला जाता की?
हा संध्याकाळच्या वगैरे जातो.
हां
संध्याकाळी काय काम नसतं ना, मग जायचं वरती टाइमपास.
हां.
झाडं लाव, हे कर, भाजी लाव.
अच्छा, वर भाजी वगैरे लावली आहे
हा इथे पण लावलेली भाजी.
ते.
पक्की का भाजी? हा मग लालमट वगैरे ताजी ताजी खायची एकदम काढून. मिरच्या होत्या भरपूर काय काय होतं.
मागे जाऊया.
तुला वर जाऊया की मागे जाऊया?
मागे मागे
मागे जाऊया? नाही वर जाऊया ना.
नाही, नंतर वरती काय नंतर आपण जाऊ शकतो ना, धुका आला तरी जाऊ शकतो.
हा रस्ता आहे ना हा थोडा वर तिकडे समाधीपर्यंत जातो, पण आपल्याला ना या वाटेने थोडं खाली जायचं आहे, कारण ह्या गडाला आहे ना महाराजांच्या काळापासूनचा इतिहास आहे आणि त्याचंच प्रतीक बघायला आपण इकडे चाललो आहे. म्हणजे जिथे त्या काळात जिथे घोडे बांधले जायचे ना अशी ती जागा आहे, त्या जागेवर आपण चाललो आहे ती जागा बघायला. पण जागा बघा पायवाट आहे आणि ह्या साईडला पूर्ण अशी दरी आहे, आपल्याला सांभाळून सांभाळून जायचं आहे.
कुठला किल्ल्याचं हे दिसते? हा अच्छा, बुरुज बांधकाम दिसते. शेवाळ आहे रे खूप. सो या पायवाटेने चालत चालत आपण पुष्कळ आत आलोय आणि ही ती वर समाधी आहे महाराजांची. पण ह्या साईडला बघा, म्हणजे अक्षरशः दरीच आहे डायरेक्ट. सो तिकडनं आपण आहे ना चालत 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 असे आलो आणि या ठिकाणी आलो. सो हा इकडे व्ह्यू बघा काय आहे. आणि इकडून आहे ना, इकडून बघा, इकडून आहे ना खाली जायला वाट आहे, पण आता ती मार्ग व्यवस्थित नाही कारण झाडी आहे खूप आणि ओलावा आहे. तर आम्ही इथपर्यंत आलो आणि हा वे इथून खाली आहे ना तिकडे घोड्यांचा एक एक बुरुज आहे जिथे घोडे बांधले जायचे जागा आहे. तर आता काय पाऊस आलाय खूप, जाऊया आपण रिटर्न. सो या वाटेवरनं परत आलो आम्ही रिटर्न आणि पूर्ववत आता आपल्या चांगल्या वाटेवर आलो आहे. इकडून ह्या पायऱ्यांनी आपल्याला वरती जायचं आहे परत अजून. कुठे रे? हा काय आहे? शिवलिंग आहे. अच्छा, पाण्याचं कुंड आहे. हो, हे गडावरचं आहे, पाण्याचं कुंड आहे. इकडचंच पाणी घेतात पियाला आणि
होय.
आणि वर्षाच्या बारा महिने भरलेलं असते ना.
हो,
ही टाकी आहे, इथून टाकी चढवतात वाटते पाणी. चल जाऊयावर.
अशी टोटल बावन्न कुंड आहेत.
बावन्न कुंड आहेत.
हम्म.
हां, बावन्न तळी आहेत ना.
खोल आहे, खोल आहे.
ओम नमः शिवाय.
मंदिर.
सुंदर.
चल आतमध्ये.
परत वाढत चालेल ना धुकं.
हम्म
आता हे किती लांब आहे?
जवळ आहे, लांब नाही एवढं.
रस्ता दिसेल ना धुक्यातनं?
हो, रस्ता दिसेल. पाय फक्त दाबून लाव.
तिकडे जायचं आहे आपल्याला. तर आता आपण गगनगडाच्या एकदम टोकाला आलो आहे. ही गहिनीनाथांची समाधी आणि हे विठलाई देवीचं मंदिर आणि हा गगनगडाचा सर्वात टॉपचा व्ह्यू आहे. हे सगळ्या सह्याद्रीच्या रांगा दिसत आहेत, खाली करूळ घाट आहे आणि हा व्ह्यू आहे.
तर ही महाराजांची आहे ना हुबेहूब मूर्ती आहे, पण आता लाईट नाही इथे, त्याच्यामुळे जास्त क्लिअर दिसेल की नाही काय माहिती नाही. सो गगनगडावर आलो आणि अनपेक्षित सगळं घडलं. दर्शन पण आपलं एकदम मस्त झालं. गुरुजींकडनं आशीर्वाद पण भेटला आणि महाप्रसाद पण खायला भेटला. तर आपण गगनगडाचा पूर्ण व्हिडिओ जेवढा दाखवू शकलो तेवढा आपण दाखवलेला आहे सविस्तर. आणि या धुक्यातला पावसाळ्यातला गगनगड कसा दिसतो हे तुम्हाला आता कळलंच असेल. तर आता काय करायचं आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर कमेंटमध्ये ओम नमो आदेश हे जरूर लिहायचं आहे. काय लिहायचं आहे? ओम नमो आदेश.